गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः.
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय समर्थ.
श्रीमद dashbodh दशक 8वा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास तिसरा सूक्ष्म आशंका नाम श्रीराम समर्थ.
श्रीमद dashbodh दशक 8वा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास तिसरा सूक्ष्म आशंका नाम श्रीराम समर्थ.
अरे जे जाणेची नाही त्याची वार्ता पुससी काही, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे.
जे जाणेची नाही त्याची वार्ता पुससी काही, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे.
दोरीकरिता भुजंग, जळाकरिता तरंग, मार्दव्याकरिता चांग मृगजळ वाहे.
दोरीकरिता भुजंग, जळाकरिता तरंग, मार्दव्याकरिता चांग मृगजळ वाहे.
कल्पनेकरिता स्वप्न दिसे, शिंपीकरिता रूपे भासे, जळाकरिता गारवसे निमिष एक.
कल्पनेकरिता स्वप्न दिसे, शिल्पीकरिता रूपे भासे, जळाकरिता गारवसे निमिष एक.
मातीकरिता भिंती झाली, सिंधूकरिता लहरी आली, तिळाकरिता पुतळी दिसो लागे, सोन्याकरिता अलंकार, तंतुकरिता झाले चिर, कासवाकरिता विस्तार हातापायाचा.
मातीकरिता भिंती झाली, सिंधूकरिता लहरी आली, तिळाकरिता पुतळी दिसू लागे, सोन्याकरिता अलंकार, तंतुकरिता झाले चिर, कासवाकरिता विस्तार हातापायाचा.
तूप होते तरी थिजले, तरी करता मीठ झाले, बिंबकरता बिंबले प्रतिबिंब, पृथ्वीकरता झाले झाड, झाडाकरता झाले वाड, धातूकरता पवाड उंच नीच वर्णाचा.
तूप होते तरी थिजले, तरी करता मीठ झाले, बिंब करता बिंबले प्रतिबिंब, पृथ्वी करता झाले जाड, झाडाकरता झाले वाढ, धातू करता पवाड उंच नीच वर्णाचा.
आता असो हा दृष्टांत, अद्वैत कैसे द्वैत, द्वैतविन अद्वैत बोलताच नये.
आता असो हा दृष्टांत, अद्वैत कैसे द्वैत, द्वैतविन अद्वैत बोलताच नये.
भासाकरिता भास भासे, दृश्याकरिता अदृश्य दिसे, अदृश्यास उपमा नसे म्हणून निरुपम.
भासाकरिता भास भासे, दृश्याकरिता अदृश्य दिसे, अदृश्यास उपमानसे म्हणून निरुपम.
कल्पनेरहित हेत, दृश्या वेगळा दृष्टांत, द्वैता वेगळे द्वैत कैसे झाले.
कल्पनेरहित हेत, दृश्या वेगळा दृष्टांत, द्वैता वेगळे द्वैत कैसे झाले.
विचित्र भगवंताची करणी, वर्णवेना सहस्त्रफणी, तेने केली भुवनी अनंत ब्रह्मांडाची.
विचित्र भगवंताची करणी, वर्णवेना सहस्त्रफणी, तेने केली भुवनी अनंत ब्रह्मांडाची.
परमात्मा परमेश्वरु, सर्वकर्ता जो ईश्वरु, तयापासून विस्तारू सकळ झाला.
परमात्मा परमेश्वरु, सर्वकर्ता जो ईश्वरू, तयापासून विस्तारू सकळ झाला.
ऐसी अनंत नामे धरी, अनंत शक्ती निर्माण करी, तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष.
ऐसी अनंत नामे धरी, शक्ती निर्माण करी, तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष.
त्या मूळ पुरुषाचे ओळखन, ते मूळ मायाचं आपण, सकळ काही करतेपण तेथेची आले.
त्या मूळ पुरुषाचे ओळखन, ते मूळ मायाचा आपण, सकळ काही करतेपण तेथेची आले.
हे उघड बोलता नये, मोडो पाहता उपाये, एरवी पाहता काय साच आहे.
हे उघड बोलता नये, मोडो पाहता उपाये, एरवी पाहता काय साच आहे.
देवापासून सकळ झाले हे सर्वास मानले, परी त्या देवास ओळखले पाहिजे की.
देवापासून सकळ झाले हे सर्वास मानले, परी त्या देवास ओळखले पाहिजे की.
सिद्धाचे जे निरूपण ते साधकास न मने जाण, पक्व नाही अंतकरण म्हणूनिया.
सिद्धाचे जे निरूपण ते साधकास न मने जाण, पक्व नाही अंतकरण म्हणूनिया.
अविद्या गुणे बोलिले जीव, माया गुणे बोलिजे शिव, मूळ माया गुणे देव बोलिजे तो.
अविद्या गुणे बोलिले जीव, माया गुणे बोलिजे शिव, मूळ माया गुणे देव बोलिजे तो.
म्हणून कारण मूळ माया, अनंत शक्ती धरावया, ते तिचा अर्थ जाणावया अनुभवी पाहिजे.
म्हणून कारण मूळ माया, अनंत शक्ती धरावया, तिचा अर्थ जाणावया अनुभवी पाहिजे.
मूळ माया तुझी महापुरुष, मूळ माया तोची मूळ पुरुष तोची सर्वाचा ईश अनंतनामी जगदीश तयासीच बोलिजे.
मूळ माया तुझी मूळ माया तोची मूळ पुरुष तोची सर्वाचा ईश अनंतनामी जगदीश तयासीच बोलिजे.
अवघी माया विस्तारली परी हे निशेष नाथिली.
अवघी माया विस्तारली परी विशेष नाथिली.
ऐसी या वचनाची खोली विरोळा जाणे.
ऐसी या वचनाची खोली विरोळा जाणे.
ऐसे अनुर्वाच्य बोलिजे परी हे स्वानुभवी जाणीजे.
ऐसे अनुर्वाच्य बोलिजे परी हे स्वानुभवी जाणीजे.
संत संगे विन नुमुजे काही केल्या.
संत संगे विन मुजे काही केल्या.
माया तोची मूळ पुरुष साधका नमने विशेष.
माया तोची मूळ पुरुष साधका नमने विशेष.
परी अनंतनामी जगदीश कोणास म्हणावे.
परी अनंतनामी जगदीश कोणास म्हणावे.
नामरूप मायेस लागले तरी हे बोलणे नीटेच वाटले.
नामरूप मायेस लागले तरी हे बोलणे नीटेच वाटले.
येथे श्रोती अनुमानले कासियासी.
येथे श्रोती अनुमानले कासियासी.
आता सोय सकळ बोली मागील आशंका राहिली.
आता सोय सकळ बोली. मागील आशंका राहिली.
निराकारी कैसी झाली मूळ माया.
निराकरी कैसी झाली मूळ माया.
दृष्टिबंधन मिथ्या सकळ परी तो कैसा झाला खेळ.
दृष्टिबंधन मिथ्या सकळ परी तो कैसा झाला खेळ.
हेची आता अवघे निवळ करून दाऊ.
हेची आता अवघे निवळ करून दाऊ.
आकाशा नसता निश्चळ मध्ये वायू झाला चंचळ.
आकाशा नसता निश्चळ मध्ये वायू झाला चंचळ.
तैसी जाणावी केवळ मूळ माया.
तैसी जाणावी केवळ मूळ माया.
रूप वायूचे झाले तेने आकाश भंगले.
रूप वायूची झाले तेने आकाश भंगले.
ऐसे हे सत्य मानले नवचिकी कदा.
ऐसे हे सत्य मानले नवचिकी कदा.
तैसी मूळ माया झाली आणि निर्गुणता संचली.
तैसी मूळ माया झाली आणि निर्गुणता संचली.
येणे दृष्टांते तुटली मागील आशंका.
येणे दृष्टांते तुटली मागील शंका.
वायू नव्हता पुरातन तैसी मूळ माया जाण.
वायू नव्हता पुरातन तैसी मूळ माया जाण.
साच म्हणता पुन्हा लीन होतसे.
साच म्हणता पुन्हा लीन होतसे.
वायो रूपे कैसे आहे तैसी मूळ माया पाहे.
वायू रूपे कैसे आहे तैसी मूळ माया पाहे.
भासे परित न लाहे रूप तयेचे.
भासे परीत न लाहे रूप तयेचे.
वायो सत्य म्हणो जाता परी तो नये दाखविता.
वायू सत्य म्हणो जाता परी तो नये दाखविता.
तयाकडे पाहू जाता धुळीच आहे.
तयाकडे पाहू जाता धुळीच आहे.
तैसी मूळ माया भासे भासे परी ते न दिसे.
तैसी मूळ माया भासे भासे परी ते न दिसे.
पुढे विस्तारिली असे माया अविद्या.
पुढे विस्तारिली असे माया अविद्या.
जैसे वायूची नियोगे दृश्य उडे गगनमार्गे.
जैसे वायूची नियोगे दृश्य उडे गगनमार्गे.
मूळ मायेच्या संयोगे तैसे जग.
मूळ मायेच्या संयोगे तैसे जग.
गगनी आभाळ नाथिले अकस्मात उद्धवले.
गगनी आभाळ नाथिले अकस्मात उद्धवले.
मायेची गुण आले तैसे जग.
मायेची गुण आले तैसे जग.
नाथलेची गगन नव्हते अकस्मात आले तेथे.
नाथलेची गगन नव्हते अकस्मात आले तेथे.
तैसे दृश्य झाले कैसे तैसी या परी.
तैसे दृश्य झाले कैसे तैसी या परी.
तैसे मायेकरता निर्गुण वाटे झाले सगुण.
तैसे माई करता निर्गुण वाटे झाले सगुण.
परी ते पाहता संपूर्ण जैसे तैसे.
परी ते पाहता संपूर्ण जैसे तैसे.
आभाळ आले आणि गेले तरी गगन ते संचले.
आभाळ आले आणि गेले तरी गगन ते संचले.
तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म.
तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म.
नभ माता लागले दिसे परी ते जैसे तैसे.
नभ माता लागले दिसे परी ते जैसे तैसे.
तैसे जाणावे विश्वासे निर्गुण ब्रह्म.
तैसे जाणावे विश्वासे निर्गुण ब्रह्म.
ऊर्ध्व पाहता आकाश निळिमा दिशे सावकाश.
ऊर्ध्व पाहता आकाश निळिमा दिशे सावकाश.
परी तो जाणीजे मिथ्याभास भासलासे.
परी तो जाणीजे मिथ्याभास भासलासे.
आकाश पालते घातले चहूकडे आटोपले.
आकाश पालते घातले चहूकडे आटोपले.
वाटे विश्वास कोंडिले परी ते मोकळीच असे.
वाटे विश्वास कोंडिले परी ते मोकळीच असे.
पर्वती निळा रंग दिसे परी तो तया लागिला नसे.
पर्वती निळा रंग दिसे परी तो तया लागिला नसे.
अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म.
अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म.
रथ धावता पृथ्वी चंचळ वाटे परी ते असे निश्चळ.
रथ धावता पृथ्वी चंचळ वाटे परी ते असे निश्चळ.
तैसे परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे.
तैसे परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे.
आभाळा करता मयंक वाटे धावतो निशंक परी तो अवघे माईक आभाळ चळे झळे अथवा अग्निज्वाळ तेथे कंपित दिसे अंतराळ वाटे परी निश्चळ जैसे तैसे तैसे स्वरूप हे संचले असता वाटे गुण आले ऐसे कल्पनेची गमले परी ते मिथ्या दृष्टिबंधनाचा खेळ तैसी माया हे चंचळ वस्तू शाश्वत निश्चळ जैसी तैसी ऐसी वस्तू निराळेव माया दाखवी अवयव इचा ऐसाच स्वभाव नातलीच हे माया पाहता मुळीच नसे परी हे साचा ऐसी भासे वधुवे आणि निरसे आभाळ जैसे ऐसी माया उद्भवली.
आबाळा करता मयंक वाटे धावतो निशंक परी तो अवघे माईक आभाळ चळे झळे अथवा अग्निज्वाळ तेथे कंपित दिसे अंतराळ वाटे परी निश्चळ जैसे तैसे तैसे स्वरूप हे संचले असता वाटे गुणा आले ऐसे कल्पनेची गमले परी ते मिथ्या दृष्टिबंधनाचा खेळ तैसी माया हे चंचळ वस्तू शाश्वत निश्चळ जैसी तैसी ऐसी वस्तू निराळेव माया दाखवी अवयव हिचा ऐसाच स्वभाव नातलीच हे माया पाहता मुळीच नसे परी हे साचा ऐसी भासे वधुवे आणि निरसे आभाळ जैसे ऐसी माया उद्भवली.
वस्तू निर्गुण संचली अहम ऐसी स्फूर्ती झाली तेची माया गुण मायेचे पवाडे निर्गुण हे काहीच न घडे परी हे घडे आणि मोडे स्वस्वरूपी तैसी
वस्तू निर्गुण संचली अहम ऐसी स्फूर्ती झाली तेची माया गुण मायेचे पवाडे निर्गुण हे काहीच न घडे परी हे घडे आणि मोडे स्वस्वरूपी तैसी
जैसी दृष्टी तरळली तेने सेनाच भासली पाहता आकाशाच झाली परी ते मिथ्या.
जैसी दृष्टी तरळली तेने सेनाच भासली पाहता आकाशात झाली परी ते मिथ्या.
मिथ्या मायेचा खेळ उद्भव बोलिला सकळ नाना तत्वाचा पाल्हाळ सांडोनिया तत्वे मुळीच आहे ती ओंकार वायूची गती ते तिचा अर्थ जाणती दक्ष ज्ञानी मूळ मायेचे चळण तेची वायूचे लक्षण सूक्ष्मतत्वे तेची जाण जडत्वा पावली ऐसी पंचमहाभूते पूर्वी होती अव्यक्ते पुढे झाले व्यक्ते सृष्टी रचनेची मूळ मायेचे लक्षण तेची पंचभौतिक जाण त्याची पाहे ओळखण सूक्ष्मदृष्टी आकाशवायुविन इच्छाशब्द धरी कोण इच्छाशक्ती तोची जाण तेज स्वरूप मृदुपण तेची जळ जडवत पृथ्वी केवळ ऐसी मूळ माया सकळ पंचभौतिक जाणावी एक एक भूतापोटी पंचभूताची रहाटी सर्व कळे सूक्ष्मदृष्टी घालून पाहता पुढे जडत्वास आली तरी असती कालविली ऐसी माया विस्तारिली पंचभौतिक मूळ माया पाहता मुळी अथवा अविद्या भूमंडळी स्वर्ग मृत्यू पाताळी पांचची भूते सत्यस्वरूप आदी अंती मध्ये पंचमभूते वर्तिती पंचभौतिक प्राणी स्रोती मूळ माया येथे उठली आशंका सावध होऊन ऐका पंचभूते जाऊन ऐका तमोगुणापासून मूळ माया गुणापरती तेथे भूते कैसी होती ऐशी साशंका हे श्रोती घेतली मागा ऐसे श्रोती आक्षेपिले संशयास उभे केले याचे उत्तर दिदले पुढीले समासी.
मिथ्या मायेचा खेळ उद्भव बोलिला सकळ नाना तत्वाचा पाल्हाळ सांडोनिया तत्वे मुळीच आहे ती ओंकार वायूची गती तेथीचा अर्थ जाणती दक्ष ज्ञानी मूळ मायेचे चळण तेची वायूचे लक्षण सूक्ष्मतत्वे तेची जाण जडत्वा पावली ऐसी पंचमहाभूते पूर्वी होती अव्यक्ते पुढे झाले व्यक्ते. सृष्टी रचनेची मूळ मायेचे लक्षण तेची पंचभौतिक जाण त्याची पाहे ओळखण सूक्ष्मदृष्टी आकाशवायुविन इच्छाशब्द धरी कोण इच्छाशक्ती तोची जाण तेज स्वरूप मृदुपण तेची जळ जडवत पृथ्वी केवळ ऐसी मूळ माया सकळ पंचभौतिक जाणावी एक एक भूतापोटी पंचभूताची रहाटी सर्व कळे सूक्ष्मदृष्टी घालून पाहता पुढे जडत्वास आली तरी असती कालविली ऐसी माया विस्तारली पंचभौतिक मूळ माया पाहता मुळी अथवा अविद्या भूमंडळी स्वर्ग मृत्यू पाताळी पाचची भूते सत्यस्वरूप आदी अंती मध्ये पंचमभूते वर्तिती पंचभौतिक प्राणी श्रुती मूळ माया येथे उठली आशंका सावध होऊन ऐका पंचभूते जाऊन ऐका तमोगुणापासून मूळ माया गुणापरती तेथे भूते कैसी होती ऐशी साशंक्य आहे श्रोती घेतली मागा ऐसे श्रोती आक्षेपिले संशयास उभे केले याचे उत्तर दिले पुढीले समासी.
इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्म आशंका नाम समास तिसरा.
इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्म आशंका नाम समास तिसरा.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.